जय श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, आज या प्रवासातील 12वा दिवस. गेले 11 दिवस आपण श्री गुरुचरित्रातील एक एक ओवी घेऊन तिचं आचरण करत आलो आहोत. मागे वळून पाहाल तर तुम्हाला आपल्यात काहीतरी बदल जाणवायला लागला असेल. हो, पण बदल तेव्हाच जाणवेल जेव्हा तुम्ही या ओवी फक्त ऐकून नव्हे तर त्या आचरणात आणल्या असतील. गुरुकृपा नक्की काय असते त्याची अनुभूती यायला सुरुवात झाली असेल. कारण गुरुकृपा ही फक्त ऐकून नव्हे तर ती आचरणात आणूनच होते. म्हणून फक्त ओवी ऐकू नका, तिचं दिवसभरात नित्यनेमाने आचरण करा. काल आपण सुरक्षिततेबद्दल बोललो. गुरुसेवेत असताना मन कसं स्थिर राहतं हे पाहिलं. कालच्या दिवसात एखाद्या अनिश्चित क्षणी मी योग्य मार्गावर आहे का ही भावना टिकली का, थोडा विचार करा. आजचा दिवस त्या स्थैर्याला समज देणारा आहे. स्वामी म्हणतात, विश्वास टिकतो, पण तो जेव्हा अंतःकरणात खोल रुजू लागतो तेव्हाच समज जन्माला येते. गुरु म्हणजे नक्की कोण याचा उलगडा करणारी ओवी आज गुरु महाराजांनी आपल्या समोर ठेवली आहे. चला तर मग पाहूया आजची ओवी. गुरु ब्रह्म सत्य जाण, तोची रुद्र नारायण, गुरुची ब्रह्म कारण, म्हणून गुरु आश्रावा. ही ओवी गुरूंचं फक्त वर्णन करत नाही तर गुरु काय आहेत हे दाखवते. इथे गुरु एका व्यक्तीपुरते मर्यादित नाहीत. इथे गुरु म्हणजे निर्माण, संरक्षण आणि परिवर्तन या तिन्हींचं केंद्र आहे. स्वामी म्हणतात, गुरु म्हणजे फक्त मार्ग दाखवणारा नाही. गुरु म्हणजे मार्ग जिथून उगम होतो. गुरु म्हणजे ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तिघांचं एकरूप स्वरूप. म्हणजेच गुरु ब्रह्मा आहेत जो निर्माण करणारा आहे, गुरुच विष्णू आहेत जे पालनपोषण करणारे आहेत, आणि गुरुच रुद्र म्हणजे शिव आहेत जे परिवर्तनाचे केंद्र आहेत. ही ओवी भक्ती वाढवण्यासाठी नाही, ती आधार खोल करण्यासाठी आहे. एकदा विचार करा, आपल्यासोबत गुरु आहेत जे ब्रह्मा, विष्णू, महेशांचं रूप आहे. मग काळजी कशाला? आपण निरर्थक काळजी करत बसतो. आपण हे विसरतो तिघांचं एकरूप स्वरूप आपल्यासोबत आहे. म्हणून गुरुसेवा करावी, गुरुनामामध्ये मन लीन करावं. आजच्या जगात आपण अनेक आधार शोधतो, लोक, ज्ञान, संपत्ती, पण हे सगळं कधी ना कधी बदलतात. ही ओवी आजच्या माणसाला एक वेगळं स्थैर्य दाखवते. जर आधार स्वतःच आधाराच्या मुळाशी जोडलेला असेल तर भीती टिकत नाही.
स्वामी म्हणतात, जेव्हा माणूस मुळाशी जोडतो तेव्हा फांद्यांवरचं ओझं महत्त्वाचं राहत नाही. म्हणजेच ज्यांची मुळं खोलवर रुजलेली आहेत त्यांना जबाबदाऱ्यांचं कोणतंही ओझं वाटत नाही. आज आपण करणार आहोत समर्पण साधना. आता या क्षणी मनात कोणताही विचार थांबवू नका. फक्त एक भावना हळूच जागी ठेवा, माझा आधार माझ्यापेक्षा मोठा आहे. या भावनेला समजावू नका, तर्क लावू नका. गुरुकृपेच्या या मार्गात समर्पण म्हणजे हात टेकवणं नाही, समर्पण म्हणजे ओझं खाली ठेवणं. या क्षणी स्वतःचं समर्पण करा स्वामी चरणांशी. हे काही क्षण तुमचं मन हलकं करतील, कारण आपण समर्पण केलं आहे स्वामी चरणांशी. आज दिवसभरात जेव्हा काही संकट समोर येतील तेव्हा मनाला सांगा की गुरु महाराज माझ्याबरोबर आहेत आणि माझं समर्पण गुरु महाराजांच्या चरणाशी केलेलं आहे. यामुळे जबाबदारी सुटत नाही, पण तिचा ताण सैल होतो. अंतःकरणात आत्मविश्वास निर्माण होईल, कारण स्वतः ब्रह्मा विष्णू महेश यांचं एकरूप स्वरूप तुमच्यासोबत आहे. संकट नेहमी लहान वाटू लागतं जेव्हा आधार संकटांपेक्षा मोठा असतो. आणि बघा कसं ते संकट आपोआप पार होतं. ही ओवी आज तुमच्यासोबत स्थैर्यासारखी चालू द्या, जी नेहमी तुमच्यामध्ये आत्मविश्वास निर्माण करत राहील. आज गुरु म्हणजे कोण हे समजलं, पण मग प्रश्न येतो, हा आधार आपला संसारातून पार कसा नेतो? उद्या आपण पाहूया गुरु कसे प्रकाश बनतात आणि हा प्रकाश भक्ताच्या जीवनात कसा उतरतो. गुरुकृपेच्या या मार्गावर हा टप्पा आतून उजळवणार आहे. मग उद्या भेटूया स्वामींच्या कृपा आशीर्वादामध्ये गुरुकृपेच्या नवीन पावलावर. जय श्री स्वामी समर्थ. शुभम भवतु.